SBM Edu Hub presents Maharashtra राज्य प्रमुख रेल्वे मार्ग. नमस्कार मित्रांनो, चला आज आपण पाहूया आपल्या महाराष्ट्र राज्यातील प्रमुख लोहमार्ग म्हणजेच रेल्वे मार्ग यांचा अभ्यास आपण करूया. यातील प्रमुख रेल्वे मार्ग पहिला आहे मुंबई दिल्ली भुसावळ मार्गे. त्यात प्रमुख जंक्शन्स मुंबई, नाशिक, मनमाड, चाळीसगाव, जळगाव, भुसावळ. यानंतर मध्य प्रदेशात बुऱ्हाणपूर, खंडवा मार्गे दिल्ली वाराणसीकडे जातो. यानंतर दुसरा महत्त्वाचा मुंबई कोलकाता नागपूर मार्गे. यातील महत्त्वाचे स्टेशन्स मुंबई, ठाणे, नाशिक, मनमाड, जळगाव, भुसावळ, मलकापूर, अकोला, वर्धा, नागपूर, गोंदियाहून कोलकाताकडे. तिसरा महत्त्वाचा लोहमार्ग मुंबई गोवा, ठाणे, पेण, चिपळूण, रत्नागिरी, वेंगुर्ला, गोवाकडे. यानंतर चौथा लोहमार्ग आहे मनमाड छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, पूर्णा, नांदेड मार्गे आंध्र प्रदेश. यानंतर पुढील लोहमार्ग आहे मनमाड जालना, पूर्णा, परळी, लातूर रोड, हैदराबादकडे. यानंतर पुढील महत्त्वाचा लोहमार्ग आहे मनमाड दौंड सोलापूर मिरज कोल्हापूर. यात अहिल्यानगर, दौंड, पुणे, सातार, सांगली, मिरज होऊन कर्नाटककडे सुद्धा हा मार्ग जातो. पुढील महत्त्वाचा लोहमार्ग मुंबई वसई रोड अहमदाबाद मार्गे दिल्ली. यानंतर पुढील महत्त्वाचा लोहमार्ग आहे भुसावळ सुरत, जळगाव नंदुरबार मार्गे सुरत. यानंतर पुढील महत्त्वाचा लोहमार्ग मध्य प्रदेशमधून आलेला अकोला, हिंगोली, नांदेड पुढे हैदराबादकडे. यानंतर पुढील महत्त्वाचा मार्ग मुंबई पुणे. याशिवाय अनेक छोटे छोटेही काही रेल्वे लोहमार्ग आपल्या राज्यात आहेत. धन्यवाद. Thank you for watching my video. Please like, share and subscribe my YouTube channel SBM Edu Hub Easy Learn at Home. Thank you.